पट्टण कोडोली च्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शाहू जयंती उत्साहात साजरी. मौजे पट्टण कोडोली येथील तिरुपती बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये छत्रपती शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पट्टण कोडोलीमधून श्री राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये सर्व मुला मुलींनी वेगवेगळी वेशभूषा परिधान केली होती. शाहू महाराज यांची वेशभूषा तसेच पूर्वी राहणाऱ्या लोकांची वेशभूषा करून मुलांनी सहभाग घेतला होता. यातूनच सर्वांना पूर्वीची ग्रामीण संस्कृती पाहायला मिळाली. छत्रपती शाहू महाराज यांच्या जय जयकाराची घोषणा देत मुलांनी मिरवणूक काढली होती. तसेच शाळेमध्ये श्री शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विद्यार्थी तसेच शिक्षक यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यामध्ये मर्दानी खेळ, झांज पथक यांचे पण प्रात्यक्षिक पाहायला मिळालं. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक श्री उदय बिरांजे, पर्यवेक्षिका सौ संगीता भातमारे, शाळेचे पदाधिकारी मान्य श्री जितेंद्र वसगडेकर, मान्य श्री प्रमोद बोरगावे व माता पालक समितीतील सदस्य सौ अनिता पाटील, शाळेच्या सहाय्यक शिक्षिका कुमारी श्रुतिका भोसले, दिगंबर खांडेकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आभार प्रदर्शन अर्चना जाधव यांनी केलं.